नमस्कार. चौदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला स्कर्दूचा मोर्चा पडला. नऊ महिने अत्यंत विपरीत परिस्थितीत हा मोर्चा लढवल्यानंतर स्कर्दू शत्रूच्या ताब्यात गेलं. त्या मोर्चाचं नेतृत्व करणारे कर्नल धनसिंग थापा आणि त्यांच्यासोबतचे सैनिक यांना शत्रूनं धरून घेऊन गेले युद्धकैदी म्हणून. तिथून मग शत्रू पुढे सरकला आणि जोजिला खिंडीशी आला. जोजिला खिंडीच्या दोन्ही बाजूला, जोजिला खिंडीपेक्षा दोन तीन हजार फूट उंचीवर दोन पठार आहेत. एका पठाराचं नाव चबुतरा, दुसऱ्या पठाराचं नाव मुकंद. या दोन पठारांच्या मधनं जोजिलाची खिंड जाते. ही बारा हजार फूट उंचीवर असलेली खिंड आहे, भरपूर उंचीवर असलेली खिंड आहे ही. जोजिलाची खिंड ही एवढी उंच असल्यामुळे ही खिंड लढवणं देखील मोठं जिकिरीचं काम होतं. पण ते काम करणं, ती मोहीम हाती घेणं हे भाग होतं. जोजिला, ला या अक्षराचा अर्थ खिंड असा आहे. त्या लडाखच्या भागामध्ये अनेक खिंडी आहेत. जोजिला सुद्धा आता लडाखमध्ये आहे. त्या बाजूला अनेक खिंडी जी आहेत त्यांची जी नावं आहेत, खारदुंगला, फोटूला, चांगला, तागलांगला, या सगळ्या नावांचं शेवटचं अक्षर ला असं आहे. याचा अर्थ त्या खिंडी आहेत. अशी ही जोजिला खिंड लढवायची होती, बारा हजार फूट उंचीवर असलेली, आणि त्याच्या सगळी जबाबदारी नेतृत्व करण्यासाठी ब्रिगेडियर अटल यांना जबाबदारी देण्यात आली. आणि त्यांच्या हाताखाली Rajputana rifles, Rajput regiment, royal Gurkha rifles, Gurkha regiment, Jat regiment आणि मराठा रेजिमेंटचे सैनिक देण्यात आले. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या सगळ्या सैनिकांची बालताल हे जोजिलाच्या पायथ्याशी असलेल्या ठिकाणी जमवाजमव करण्यात आली. दोन बाजूनी दोन कॉलम्स आले. एक दक्षिणेकडनं कॉलम आला, त्याच्यामध्ये चारशे खेचरं आणि एक हजार हमाल होते. या कॉलममधून सैन्यासाठी शस्त्र, अस्त्र, अन्नधान्य हे सगळं आलं होतं. अशा मोहिमांसाठी वेगळी वेगळी नावं दिली जातात. इवन त्या कॉलमना वेगळी नावं दिली जातात. ही सांकेतिक असतात, शत्रूला कळू नये म्हणून, आणि ही सैन्यातल्या काही प्रमुख लोकांनाच माहिती असतं. अनेक वेळा ही नावं मजेशीर असतात. दक्षिणेकडनं येणाऱ्या कॉलमचं नाव होतं चपाती कॉलम. कदाचित अन्नधान्य होतं म्हणून चपाती कॉलम ठेवलं का काय माहिती नाही. पूर्वेकडनं लडाखहून येणारा जो कॉलम होता त्याचं नाव होतं अर्जुन कॉलम.
ऑगस्टच्या शेवटी मोहीम हाती घेण्यासाठी लागणारी सगळी तयारी झाली आणि तीन सप्टेंबरला मोहीम सुरू करायची असं ठरलं. तीन सप्टेंबरला मोहीम सुरू झाली. जाट रेजिमेंट आणि मराठा रेजिमेंटला सांगितलं, मुकुंद पठार जे आहे या पठारावर आक्रमण करायचं, आणि गुरखा रायफल्स आणि गुरखा रेजिमेंटला सांगितलं गेलं चबुतरा पठारावर आक्रमण करायचं. त्याप्रमाणे त्या त्या दिशेनं या दोन्ही तुकड्या निघाल्या. पण सहा तारखेला अचानकपणे गुरखा रेजिमेंटच्या वाटेत हिमवर्षाव झाल्यामुळे एक हिमनदी आडवी आली आणि गुरखा रेजिमेंटला पुढे जाणं अशक्य झालं, मागे फिरावं लागलं. ही मोहीम तिथेच अर्ध्यावर सोडावी लागली, मागे घ्यावी लागली. मग नवीन तारीख ठरली बारा सप्टेंबर. बारा सप्टेंबरच्या सकाळी पुन्हा मोठ्या प्रमाणावर हिमवर्षाव सुरू झाला आणि त्यामुळे बारा सप्टेंबरच्या ऐवजी या मोहिमेची तारीख एक दिवस पुढे ढकलली आणि तेरा सप्टेंबर केली. तेरा सप्टेंबरच्या रात्री पुन्हा आधीप्रमाणे ठरलेल्या तुकड्या आपापल्या दिशेनं जायला लागल्या. पण अंधारामध्ये पुढे जाता जाता मराठी रेजिमेंट वाट चुकली आणि सकाळी त्यांच्या लक्षात आलं की आपण चुकीच्या दिशेने चुकीच्या ठिकाणी येऊन पोचलो. वरनं जेव्हा पाकिस्तानी सैन्याला हे मराठा रेजिमेंटचे सैनिक दिसले, पाकिस्तानी सैन्याकडे सुद्धा थ्री पॉईंट फोर इंचच्या तोफा होत्या, थ्री पॉईंट सेवन इंचच्या हॉवित्झर तोफा होत्या आणि त्यांनी वरनं मारा सुरू केला. खालनं वरती मारा करणं नेहमी कठीण, काही वेळा अशक्य असतं. वरनं मारा करणं सोपं असतं. पाकिस्तानी सैनिक हे भारतीय सैनिकांपेक्षा जवळजवळ दोन एक हजार फूट उंचीवर होते आणि तिकडनं त्यांनी मारा केला. त्या माऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सैनिकांचं, आपल्या मराठा रेजिमेंटचं नुकसान झालं. एकोणतीस जवान शहीद झाले, चौतीस जवान बेपत्ता झाले आणि बहात्तर जवान हे जखमी झाले आणि सगळी मोहीम रद्द करावी लागली, मागे घ्यावी लागली. या सगळ्या मोहिमेचं नाव होतं ऑपरेशन डक. हे ऑपरेशन डक डक हे नाव आपल्याला लाभत नाही आहे की काय असा विचार बहुतेक जनरल करिअप्पांच्या मनात आला असावा, किंवा हे कारण सांगण्यासाठीही असू शकतं, कारण दोनदा अपयशी झालेली मोहीम, या मोहिमेचं नाव शत्रूला कळलं कळलं असण्याची शक्यता आणि त्यामुळे नाव बदलणंही आवश्यक होतं.
आणि त्यामुळे आता या मोहिमेचं नाव ऑपरेशन बायसन. बायसन म्हणजे रेड्यापेक्षा सुद्धा जो मोठा असतो तो ऑपरेशन बायसन, अशीच नावं देतात. आसाममध्ये उल्फाविरुद्ध जे पहिलं ऑपरेशन झालं त्याला सुद्धा ऑपरेशन रायनो असं नाव दिलं होतं. रायनो म्हणजे एक शिंगी घेंडा. या मोहिमेचं नाव ऑपरेशन बायसन असं दिलं गेलं. मग ऑपरेशन बायसनची नव्यानं आखणी करणं आवश्यक होतं, पुनर्विचार करण्याची आवश्यकता होती की आता ती यशस्वी झाली, दोनदा मागे फिरावं लागलं, अयशस्वी झाले, सैन्याचं मोठं नुकसान झालं, जवान शहीद झाले, असं होऊन चालणार नाही. ऑपरेशन यशस्वी केलंच पाहिजे, मोहीम यशस्वी झालीच पाहिजे, म्हणून त्याची पुन्हा नव्याने आखणी करण्यासाठी तेवीस सप्टेंबरला श्रीनगरच्या अतिथीगृहांमध्ये सैन्याच्या अधिकाऱ्यांची एक बैठक झाली. बैठकीचं नेतृत्व अर्थातच सेनाप्रमुख असलेल्या जनरल करियप्पांनी केलं. या बैठकीमध्ये जनरल नागेश होते, ब्रिगेडियर थिमय्या होते, ब्रिगेडियर अटल तर होतेच, आणि लेफ्टनंट कर्नल राजेंद्र सिंग यांना काही विशेष कारणासाठी त्या बैठकीसाठी निमंत्रित केलं होतं, तेही होते. आणि मग त्या बैठकीत असं ठरलं की नुसतं पायदळ सैनिकांच्या भरोशावर हे काम होणार नाही, या पायदळ सैनिकांना रणगाड्यांचा आधार दिला पाहिजे, रणगाड्यांच्या कव्हरनीच हे पुढे जाऊ शकतील, आणि त्यामुळे रणगाडे आणायचे असं ठरलं, टँक्स. आता हे रणगाडे होते जम्मूमध्ये. जम्मू ते श्रीनगर हे अंतर तीनशे किलोमीटरचं आहे, त्यामुळे जम्मूहून श्रीनगरला तीनशे किलोमीटर पार करत हे रणगाडे आणायचे. बरं, ते रात्रीचे न्यायचे, शत्रूला समजू नये रणगाड्यांची हालचाल चालली ते. दिवसा कुठेतरी आडोशाला जिथे रणगाडे उभे आहेत असं समजणार नाही अशा ठिकाणी हे रणगाडे उभे करायचे, रात्री पुन्हा पुढे सरकायचं. असं पंधरा दिवसामध्ये तीनशे किलोमीटरचं अंतर पार करून हे रणगाडे श्रीनगरच्या बाहेर येऊन उभे राहिले. तिथून साठ किलोमीटर बालताल म्हणजे जोजिलाचा पायथा, त्या ठिकाणी हे रणगाडे न्यायचे होते. इथे दोन प्रकारची आव्हानं होती. एक तर रणगाडे श्रीनगर शहराच्या मधनं न्यावे लागणार होते, दुसरा रस्ता नव्हता.
आणि श्रीनगरमध्ये राहणाऱ्या लोकांना कळणार होतं की रणगाडे श्रीनगरमधनं बालतालच्या दिशेला गेले. त्यातला कोणीतरी एक जरी गद्दार निघाला आणि त्यांनी पाकिस्तानी सैन्याला बालतालच्या दिशेने रणगाडे जात आहेत ही बातमी दिली तर सगळी मोहीमच अयशस्वी होईल, रद्द करावी लागेल. त्यामुळे मग सैन्यानं असं ठरवलं की काहीतरी छोटं मोठं कारण काढून श्रीनगरमध्ये कर्फ्यू पुकारायचा. कर्फ्यू पुकारून सगळ्या लोकांना घरामध्ये डांबून ठेवायला लागलं. खिडक्या दरवाजे बंद करून घ्यायला लावले आणि मग रात्री हे रणगाडे श्रीनगरमधनं पार झाले. कोणालाही समजून दिलं नाही की रात्री श्रीनगरमधून रणगाडे हे पलीकडे पार झाले. आता पुढचं आव्हान होतं, श्रीनगर ते बालताल हा रस्ता फार काही चांगला रस्ता नव्हता. अनेक ठिकाणी चिखल होता, पुष्कळ खडबडीत होता, वरखाली होता. मध्ये नद्यांवर असलेले पूल हे कमकुवत होते. रणगाड्यांचं वजन पेलू शकतील एवढी त्यांची ताकद नव्हती आणि त्यामुळे मग त्या रणगाड्यांवर असलेली चिलखतं काढली, कव्हर्स काढली आणि रणगाडे हलके करून नद्या ओलांडल्या. तिथे गेल्यानंतर एक पुढे तीन किलोमीटरचा पट्टा असा होता की ज्या ठिकाणी प्रचंड चिखल असल्यामुळे रणगाडे तिथे रुततील अशी शक्यता होती. त्यामुळे तो चिखल दूर करून हा तीन किलोमीटरचा रस्ता रणगाडे जाण्याच्या योग्यतेचा बनवणं आवश्यक होतं. बरं, दिवसा केलं तर शत्रू सैन्याला इथे रस्त्याचं काम चाललंय हे दिसेल, म्हणून रात्रीच्या अंधारात हे काम करायचं असं ठरलं. मग सैन्याच्या इंजिनिअरिंग डिव्हिजनने रात्रीच्या अंधारामध्ये त्या रस्त्याचं काम केलं. मग आता तो रस्ता योग्य झालाय की नाही हे बघण्यासाठी हे टँकचे जे चालक होते, ऑपरेटर्स होते, त्यांना त्याचं टेस्टिंग करायला दिलं. आधी पायी त्या रस्त्यावरनं फिरून ते आले. त्यानंतर मग ट्रक वगैरे या रणगाड्यांपेक्षा कमी वजनाच्या गाड्या या त्या रस्त्यावरनं पार केल्या. आणि जेव्हा असं कळून आलं की हे वजनवाले रणगाडे या रस्त्यावरनं जाऊ शकतील, तेव्हा ते रणगाडे हे त्या रस्त्यावरनं पलीकडे आले. आता पुन्हा ती काढलेली त्यांची चिलखत, कौर ही रणगाड्यांची पुन्हा लावली गेली. रणगाडे सुसज्ज केले गेले. ते करेपर्यंत ऑक्टोबरचा मध्य ओलांडून गेला. नोव्हेंबर उजाडू द्यायचा नव्हता, कारण नोव्हेंबर उजाडला की मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी सुरू होईल, थंडीसुद्धा खूप वाढेल आणि मग ही मोहीम चालवणं अशक्य होईल. मार्चपर्यंत थांबावं लागेल आणि मार्चपर्यंत थांबणं सोयीचं नव्हतं, कारण मधल्या काळामध्ये पाकिस्तानी सेना आगेकूच करेल आणि पार लडाखपर्यंत पोचेल ही शक्यता होती. ती पोचणारच, जवळजवळ निश्चिती होती. त्यामुळे नोव्हेंबरच्या आत, नोव्हेंबर उजाडायच्या आत ही मोहीम पूर्ण करायची असं ठरलं आणि त्यामुळे वीस ऑक्टोबर ही त्या मोहिमेची तारीख ठरवली गेली. वीस ऑक्टोबरला मोहीम होणार, सगळी तयारी झाली. सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्यांना निरनिराळे टार्गेट्स दिले गेले. <coughs> मागणं कोणी जायचं, पुढनं कोणी जायचं, कुठल्या तुकडीने कुठून कसा हल्ला करायचा, ही सगळी योजना त्या तुकड्यांच्या प्रमुखांना समजावून दिली होती. वीस ऑक्टोबरला मोहीम सुरू होणार आणि अठरा ऑक्टोबरला जोराची बर्फवृष्टी सुरू झाली. वीस तारखेला होणारी मोहीम ही पुढे ढकलून पंचवीस तारीख ठरवली गेली ऑक्टोबरची. पुन्हा तेवीस तारखेला तेच घडलं, मोठ्या बर्फवृष्टी सुरू झाली तिथे. पुन्हा या बर्फवृष्टीमध्ये पुढे जाणं अशक्य झालं. मग एकोणतीस तारीख ठरली. एकोणतीस तारीखला पुन्हा तेच, पुन्हा बर्फवृष्टी आणि मग एक तारखेला ही मोहीम हाती घ्यायची हे ठरवलं गेलं. आणखीन उशीर करण्याची सोय नव्हती, कारण जेवढा उशीर होईल तेवढी बर्फवृष्टी वाढेल आणि मग हे मोहीम चालवणं ही मोहीम चालवणं हे अशक्य होऊन बसेल आणि शत्रू पार लडाखपर्यंत पोचेल. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये एक नोव्हेंबरला ही मोहीम करायची असा विचार केला गेला. एक नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता मोहिमेला सुरुवात करायची आणि चांगलं असं घडलं की एकतीस ऑक्टोबरला बर्फवृष्टी थांबली. सगळ्यांनी निश्वास सुस्कारा सोडला, आता जाता येईल. आणि एक तारखेला सकाळी पुन्हा जोराची बर्फवृष्टी सुरू झाली. दहा वाजता मोहीम सुरू व्हायची होती. सैनिक तोफा गोळ्यांचे तोफांचे गडगडाट, रणगाड्यांचा धडधडाट ऐकायला कान टवकारून बसले होते. रणगाड्यांनी गोळे सोडायला सुरुवात केली की सैन्य पुढे सरकणार, ह्या रणगाड्यांची फायर ही कव्हर फायर म्हणून घेणार आणि पुढे सरकणार.
एअरफोर्सचा फायर कव्हर हे मिळणं अशक्य होतं, कारण मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होती, त्यामुळे एअरफोर्सचा सपोर्ट मिळणं अशक्य होतं. आता एअरपोर्टच्या सपोर्टशिवाय ही मोहीम चालवावी लागणार होती, त्यामुळे मग दहा वाजता जी मोहीम सुरू व्हायची ती नाही झाली. पण मोहीम तर आज केलीच पाहिजे, आणखीन थांबायचा सोय नाही आहे, वेळ नाही आहे आपल्या हातात. आणि मग जनरल थिमय्याने एक अत्यंत महत्त्वाचा जिकिरीचा निर्णय घेतला की आज मोहीम करायचीच आणि बर्फवृष्टी जी होते त्याचाच फायदा कव्हर म्हणून घ्यायचा आणि सरकायचं पुढे. आणि साडे दहा वाजता भारतीय रणगाडे आग ओकू लागले. रणगाड्यांचा धडधडाट सुरू झाला आणि सैनिक ह्या रणगाड्यांच्या कव्हरमध्ये पुढे सरकले. दोन तारखेला संध्याकाळपर्यंत ह्या दोन्ही चौथऱ्यांवरचा, दोन्ही पठारांवरच्या सैनिकांना भारतीय सैनिकांनी पिटाळून लावलं. मुकुंद पठारावर जाट सैनिक आणि गुरखा रेजिमेंट यांनी हल्ला केला. चबुतरा पठारावर एका बाजूने राजपुताना रायफल्स मागच्या बाजूने आले आणि समोरच्या बाजूने राजपूत रायफल्स, राजपूत रेजिमेंट आली आणि शत्रूला दोन्ही बाजूनी कोंडीत पकडलं. शत्रूच्या सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना जेव्हा कळलं की रणगाडे समोर आले, ते जेव्हा त्यांना दिसले तेव्हा मात्र त्यांचं धाबं दणाणलं. हे काय समोर आलं, हे येईल अशी कल्पनाच केली नव्हती, आलेलं आपल्याला समजलंच नाही. अशा परिस्थितीमध्ये हे अवाक झाले. त्यांनी आपल्या मुख्यालयाला कळवलं, अहो इथे तर आता रणगाडे आले, चिलखती गाड्या आल्या. आणि मग त्या सगळ्या भीतीपोटी शत्रूचे सैनिक आपली शस्त्रास्त्र टाकून पाठ दाखवून पळत सुटले. एक तारखेला सकाळी साडेदहाला सुरू झालेली मोहीम दोन तारखेला संध्याकाळी फते झाली. हे दोन्ही पठारं भारतीय सैनिकांच्या ताब्यात आली, त्यांनी तिथे आपला जम बसवला. त्यामुळे आता शत्रू पुन्हा कारगिल मार्गे लडाखपर्यंत जाईल ही शक्यता संपली. या मोहिमेमध्ये भाग घेणाऱ्यात राजपूत रेजिमेंट होती, राजपूताना रायफल्स होते, गुरखा रेजिमेंट होते, रॉयल गुरखा रायफल्स होते, जाट रेजिमेंट होते. मराठा रेजिमेंटचं मोठं नुकसान झाल्यामुळे ह्या शेवटच्या मोहिमेमध्ये मराठा रेजिमेंट भाग घेऊ शकली नाही. या मोहिमेचं सगळं नेतृत्व करणाऱ्यांमध्ये जनरल करियप्पा स्वतः लक्ष घालून होते, जनरल नागेश होते, ब्रिगेडियर अटल होते प्रत्यक्ष मोहिमेचं नेतृत्व करणारे, आणि रणगाड्यांचं नेतृत्व केलं हे ब्रिगेडियर थिमय्या यांनी. ब्रिगेडियर थिमय्या यांचं विशेष अभिनंदन करणं गरजेचं आहे, कारण एवढ्या उंचावर बारा हजार फुटावर रणगाड्यांची लढाई जी अशक्यप्राय असते ती त्यांनी करून दाखवली, यशस्वी करून दाखवली. अशक्यप्राय असं होतं जगामध्ये एवढ्या उंचीवर रणगाड्यांची लढाई ही आजवरच्या इतिहासात एकमेव लढाई आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा आल्प्स पर्वतावर वगैरे लढाई झाले, पण तिथे रणगाडे नव्हते. एवढ्या उंचीवर रणगाडे घेऊन लढाई करणं हे सैनिकाच्या जागतिक युद्धांच्या इतिहासामध्ये एकमेव असं युद्ध आहे. इथून पुढे मग पाकिस्तानची बाजू भारताची बाजू पलटली आणि पाकिस्तानची सैन्य हे मागे हटायला लागलं. तारीख होती दोन नोव्हेंबर. पूर्वी युनोनं युद्धबंदीचा प्रस्ताव दिला होता, त्यावेळेला पाकिस्तानी सैन्य हे आक्रमण करत पुढे सरकत होते आणि म्हणून त्यांनी तो युनोचा प्रस्ताव फेटाळला आणि आपल्या मोहिमा चालू ठेवल्या, आक्रमण चालू ठेवलं. इथून पुढे मात्र सगळं परिस्थिती पालटली आणि पाकिस्तानी सैन्य मागे हटायला लागलं. मागे हटायला लागल्याबरोबर डिसेंबरच्या अखेरीला पाकिस्ताननं युनोचा प्रस्ताव स्वीकारला. भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं, आता आपण हा प्रस्ताव नाही स्वीकारायचा, आता युद्ध चालू राहून द्या, आम्ही पाकिस्तानला मागे हटवू, जेवढा प्रदेश पाकिस्ताननी घेतलाय तो सगळाच्या सगळा आम्ही पुन्हा मिळवतो. पण भारतीय सैन्याधिकाऱ्यांच्या म्हणण्याकडे पंडित जवाहरलाल नेहरूंनी दुर्लक्ष केलं. माउंट बॅटननी त्यांना लढाई बंद करण्याचं, युद्धबंदीचा प्रस्ताव मान्य करण्याचा सल्ला दिला, तो नेहरूजींनी ऐकला. स्वतःच्या सेनाधिकाऱ्यांवर विश्वास नाही दाखवला. तीनशे सत्तरावं कलम जेव्हा आणलं तेव्हा सुद्धा काश्मीरी जनतेची सुरक्षा, काश्मीरी जनतेचं भलं, त्यांचं भविष्य याचा विचार न करता एका शेख अब्दुल्लाच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा हट्ट पुरवण्यासाठी तीनशे सत्तरावं कलम आलं.
इथे सुद्धा पुन्हा तेच झालं. जे प्रत्यक्ष युद्ध लढत होते त्या भारतीय सैन्य अधिकाऱ्यांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ज्या इंग्रजांनी भारताच्या भल्याचा कधीच विचार केला नाही त्यांचा प्रतिनिधी असलेल्या माउंट बॅटनचा सल्ला ऐकला. एक तृतीयांश काश्मीर पाकिस्तानात राहून गेलं. तिकडचे जे भारतीय नागरिक होते त्यांच्या सुरक्षेचा, त्यांच्या भविष्याचा कुठलाही विचार केला नाही. माउंट बॅटनवर विश्वास ठेवला, आपल्या सैन्याधिकाऱ्यांवर अविश्वास दाखवला आणि युद्ध थांबवलं. एक तृतीयांश काश्मीर आजपर्यंत पाकिस्तानात आहे. काश्मीरमध्ये दहशतवाद सोडण्याचं काम हे पाक ऑक्युपाईड काश्मीरमधनंच होतं. गिलगिट, बाल्टिस्तान, नॉर्दर्न एरियाज, मुझफ्फरपूर हे सगळे भाग, हे काश्मीरचे भाग, लडाखचे भाग हे आजपर्यंत पाकिस्तानात आहेत. अशी ही लढाई जेव्हा संपायला नको तेव्हा ती संपली. एकतीस डिसेंबरला रात्री मध्यरात्री बारा वाजता तोफांचा धडधडाट बंद झाला. बंदुकांमधनं चालणाऱ्या गोळ्या बंद झाल्या आणि युद्धबंदी झाली. सत्तावीस ऑगस्ट सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली झालेलं सुरू झालेलं युद्ध एकतीस डिसेंबर अठ्ठेचाळीसला संपलं. चारशे एकतीस दिवस हे युद्ध चाललं आणि युद्धाच्या शेवटी आमच्या सैनिकांच्या पराक्रमाचं फळ काय, तर एक तृतीयांश काश्मीर आम्ही पाकिस्तानच्या घशात घातलं. या युद्धामध्ये जवानांनी बलिदानं दिली, अधिकाऱ्यांनी आणि जवानांनी आपलं सगळं कौशल्य आणि शौर्य पणाला लावलं. त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. या सगळ्या मालिकेमध्ये आपण चार लढायांचं वर्णन ऐकलं. इतक्या लढाया आणि इतक्या प्रकारच्या मोहिमा त्या लढाईत झाल्यात की एक एक सांगत राहिलं तर एपिसोड्स पुरणार नाहीत, एवढ्या लढाया झाल्यात. एवढ्या पद्धतीने शौर्य आणि कौशल्याची पणाला लावलेलं आहे. म्हणतात ना, युद्धस्य कथा रम्यः. युद्धाच्या कथांचं वर्णन करणाऱ्यालाही आनंद वाटतो, ऐकणाऱ्यालाही आनंद वाटतो, त्या संपूच नाहीत असं वाटतं. पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे हा एपिसोड आपण इकडे थांबवू. तिथून नंतर एक जानेवारी एकोणपन्नास पासनं आजपर्यंत काय काय झालं आणि कसं कसं झालं त्यातल्या काही घटनांचा आढावा आपण पुढल्या काही एपिसोड्समध्ये घेणार आहोत. तोपर्यंत लोकांना देखील आत्तापर्यंत झालेले एपिसोड्स त्याची माहिती मिळावी म्हणून कृपया शेअर करा. आपल्याला जर हे पसंत पडलं असेल, उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा आणि या सगळ्या विवेचनावर आपलं मत काय आहे कृपया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. चॅनेल सबस्क्राईब करा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.